Majha Solapur news channel.
शहरातील मुळेगाव रोड येथील सर्वोदय नगरातील एकाच कुटुंबातील महिलेने आपला मुलगा व मुलीसह तिघांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्नेहा संतोष चिल्लाळ वय 30, संध्या संतोष चिल्लाळ वय 11, मनोज कुमार संतोष चिल्लाळ वय 7 असे आत्महत्या केलेल्या तिघांची नावे आहेत. घटनेची माहिती मिळताच MIDC पोलिसांनी तात्काळ येऊन पंचनामा केला. या ठिकाणी घरामध्ये साडीच्या साहाय्याने तिघांनी गळफास घेतल्याचे पती संतोष चिल्लाळ यांना निदर्शनास आल्याने त्यांनी शेजारच्यांना बोलवून हे तीनही मृतदेह खाली उतरवले. सदरचे मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आले आहेत. घटनेची माहिती मिळताच सर्वोदय नगरमध्ये नागरिकांची एकच गर्दी झाली होती.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.